आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष नंदूजी परब, त्याचबरोबर या कल्याण पूर्व विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सुलभाताई गायकवाड या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कार्यकर्तृत्वावरती विश्वास ठेवून राष्ट्रकार्यामध्ये समर्पित होत असताना कल्याण पूर्वमध्ये विजयजी जोशी, त्याचबरोबर माजी नगरसेविका आमच्या शीतलताई मंडारी आणि आंबेडकरी विचारावरती आयुष्यभर वाटचाल करणारे अण्णासाहेब रोकडे यांचे चिरंजीव केतन रोकडे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेतलेला आहे. रवींद्र चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे. या संपूर्ण महानगरपालिकेच्या परिसरामध्ये किंवा महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये, त्याचबरोबर अंबरनाथ नगर परिषदेच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये कार्यकर्त्यांचा ओघ वाढला आहे. आपण सगळ्यांनी पाहिलं, बिहारच्या निवडणुकीचा एक चांगला निकाल आपण काल परवा पाहिलेला आहे. त्याच धर्तीवरती आपल्याला या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निकाल पाहायला मिळतील. मला विश्वास आहे की अंबरनाथ नगर परिषदेचा निकालसुद्धा आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा निकालसुद्धा या विभागातली जनता विकासाला समोर ठेवून भारतीय जनता पक्षाच्या सोबत राहील आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आमचा विजय होईल. धन्यवाद.
पब्लिक सब जानती है आणि लोक ठरवणार की महापौर कोणाचा बसणार. काय?
खरं म्हणजे खासदार साहेब बोलले ते महायुतीचे घटक आहेत. आम्ही महायुती म्हणून राज्यामध्ये आणि देशामध्ये एकत्र आहोत. स्थानिक पातळीवरती या सगळ्या ज्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांचा जो काही ओढा असतो त्याप्रमाणे होत असतात. निश्चितपणे या ठिकाणी जो काही महापौर होईल तो कोण होईल हे ठरवण्याचा अधिकार या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि या राज्याचे भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दे आमचे रवींद्र चव्हाण साहेब हे एकत्र बसून ठरवतील. मला विश्वास आहे या विभागाचा निवडणूक प्रमुख मी असल्याने आणि आमचे जिल्हाध्यक्ष नंदूजी परब आम्ही सर्वजण एकत्र काम करत असल्याने आमचा हक्क, आपला अधिकार किंवा आम्हाला असं वाटतं की या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा महापौर हा बसला पाहिजे.
एक मोस्ट पॉवरफुल मॅन म्हणून ज्यांचं त्या प्रभागामध्ये वर्चस्व होतं ते विजय जोशी असतील, अण्णासाहेब रोकडे असतील आणि शीतलताई मंड म- मं मंडारी, ज्यांचं एक वर्चस्व त्या प्रभागावरती होतं. आणि हे जोशीसाहेब हे शिंदे गटातून आलेले आहेत. त्यामुळे पब्लिक सब जानती है युती होणार की नाही होणार. आम्हाला सांगायची गोष्ट का वेगळी नाही,
म्हणजे युती नाही होणार.
ते पब्लिक जाणते ना.
पण मग आता मा- ज्या पद्धतीने खासदारांनी सांगितलं की आमचा युतीचाच महापौर होणार, पण भाजपचा सूर प्रकारचं आहे, यावरती.
भारतीय जनता जनता पार्टीचे कार्यकर्ते असंख्य आहेत. म्हणजे संपूर्ण देशामध्ये म्हणा जगामध्ये अकरा देशामध्ये अकरा कोटी कार्यकर्ते आहेत. त्यामुळे आणि या कल्याण डोंबिवलीमध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार कार्यकर्त्यांची फौज या भारतीय जनता पार्टीची आहे. आणि आमची अशी इच्छा आहे ना भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची की महापौर जो बसावा हा पूर्णपणे महापौर हा भारतीय जनता पार्टीचा बसावा, अशी इच्छा आहे आम्हाला.